लोणावळ्याहून वडुसे गावात पोहोचल्यावर तोच रस्ता पुढे ताम्हिणी घाट आणि मुळशी मार्गे पुण्याकडे जातो. याच रस्त्याने 1 किलोमीटर अंतरावर आपल्याला एक खिंड लागते. या खिंडीत डाव्या बाजूला म्हणजे धरणाच्या उजव्या बाजूला एक ट्रान्सफॉर्मर आहे, तर उजव्या बाजूला कैलासगड असलेली डोंगराची धार खालती उतरलेली दिसून येते. या ठिकाणी किल्ले कैलासगड उर्फ घोडमांजरीचा डोंगर अशी पाटी लावली गेलेली आहे. या टेकडीवर जाणाऱ्या मळलेल्या पायवाटेने आपण 15 मिनिटात जर टेकडीच्या माथ्यावर येऊन पोहोचतो. येथून मुळशी धरणाच्या पाण्याचा फुगवटा आपल्याला व्यवस्थित दिसतो. पुढे असलेली दुसरी टेकडी थेट किल्ल्याच्या डोंगराला भिडलेली दिसून येते. ही टेकडी उजवीकडे आणि दरी डावीकडे ठेवत आपण 15 मिनिटात टेकडीच्या माथ्यावर येऊन पोहोचतो. टेकडी जिथे संपते तिथे किल्ल्याचा डोंगराचा सरळसोट कडा खाली उतरलेला दिसून येतो. त्यामुळे डोंगराला वळसा घालून आपण डोंगर उजवीकडे आणि दरी डावीकडे ठेवत 15 मिनिटातच किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोहोचतो.
आराम से पकड़ा, हाथ ये हो जाएगा। पहले जाता मैं, वो एक एक दिन आएंगे। आराम से, हाथ कट जाएगा। आराम से, आराम से।
आणि काय रे, फिसलन है इधर, थोड़ा मुंह धोएंगे भाई, इधर लकड़ी लगेगी क्या पैर को. अरे हाँ, उसने आता आम्हाला पाण्याची बॉटल संपलेली आहे.
पाणी संपले आहे.
तर मग आता आम्ही आता हे वाहतं पाणी आहे, हे गोड लागते जरा, तर आम्ही हे पाणी बॉटलमध्ये भरून घेतो. कारण की तुम्ही जर येणार असाल ह्या गडावर तर कृपया बॉटल घेऊन या जास्त पाण्याच्या, किंवा जसं तुम्हाला लागेल 1-2, कारण की पाणी नाही आहे वरती गडावर. आता 2 ट्रेकर्स आले होते, त्यांनी आम्हाला सांगितले. आम्हाला पण थोडं लेट झाले कारण की आम्ही वळून वळून आलो आहे. तर आम्ही पाणी भरून घेतो आहे. आवर्जून तुम्ही पण पाण्याचे बॉटल जास्त घेऊन या, नाहीतर हे पाणी आहेच प्यायला, नो डाऊट.
हा, भरलं भरलं.
येथे उजव्या बाजूला पठार आहे, त्यावर एक भगवा झेंडा लावलेला दिसून येतो. या पठारावरून दूरवरचा प्रवेश आपल्याला एकदम स्वच्छपणे आपण बघू शकतो. पठाराच्या विरुद्ध बाजूला एक छोटं टेकाड आहे, त्यावर चढण्यापूर्वी डाव्या बाजूला खाली उतरणारी पायवाट दिसून येते.
या अवघड वाटेने आपण 5 मिनिटात उतरल्यावरच आपण कातळात खोदलेल्या गुफा टाक्यांपाशी येऊन पोहोचतो. या टाक्यात खांब टाका खोदण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो, पण दगड ठिसूळ असल्यामुळे काम अर्धवटच सोडलेले असावे असे वाटते. आहे की बांधकामाचे अवशेष, पण गवत असल्यामुळे कदाचित तुम्हाला दिसणार नाही मित्रांनो. हे पूर्ण जर तुम्ही उन्हाळ्यात आलात तर तुम्हाला नक्की क्लिअर बघता येईल की बांधकामाचे अवशेष आहेत ते. बांधकामाचे अवशेष बघून झाल्यावर आपण लगेच शिवलिंग मंदिराकडे निघालो. चला पुढे. आता आपण येऊन पोहोचलोय शिवलिंग मंदिराच्या इथे येऊन पोहोचलोय मित्रांनो आपण. आम्ही खालती गुफेकडे जाणाऱ्या रस्त्याकडे उतरायला सुरुवात केली असता तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला झाडी वाढलेली बघून पाय घसरत होते. हळूहळू जात असताना काही वेळात पुढं अंतरावर आल्यावर आम्हाला असे समजले की गुफेकडे जाणे अशक्य आहे. त्यामुळे आम्ही ते टाळून परत वरच्या साईडला येणे ठरवले. कैलासगड किल्ल्यावरील टाक्यावरून हा किल्ला सातवाहन काळामध्ये बांधला गेला असावा असे वाटते. ऐतिहासिक कागदपत्रात दिलेल्या उल्लेखनात इसवी सन 1706 मध्ये शंकररावजी नारायण सचिवांनी हनुमंतराव फाटकांना लिहिलेल्या पत्रामध्ये मिळून येतो.
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.